बा विठ्ठला पांडुरंगा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी होऊ दे आणि शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुबुद्धी दे, अशा शब्दात आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीनं पंढरपुरात विठ्ठलचरणी साकडं घातलं. यावेळी शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती.
शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा तसंच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी या मागणीसाठी शक्तीपीठ महामार्ग जाणाऱ्या Kolhapur सह 12 जिल्ह्यात 1 जुलै रोजी महामार्ग रोको आंदोलन करण्यात आलं होतं. त्याचवेळी माजी खासदार राजू शेट्टी यांनी पंढरपुरात विठ्ठल चरणी साकडं घालण्याचा निर्णय जाहीर केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 6 जुलै रोजी सपत्नीक पांडुरंगाची शासकीय पूजा करणार आहेत. या पार्श्वभूमीवर शेट्टी यांच्या आजच्या साकडा आंदोलनाला महत्त्व प्राप्त झालं होतं. आज सकाळी राजू शेट्टी यांच्यासह कार्यकर्ते आणि शेतकरी पंढरपूरकडे रवाना झाले. दुपारी 12 वाजता ते पंढरपूरमध्ये पोहोचले. विठ्ठल मंदिरासमोरील नामदेव पायरीवर त्यांनी श्री विठ्ठलाला साकडं घातलं. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी हे साकडं असून भविष्यात या दोन्ही प्रश्नांचा निर्णय लागेपर्यंत आपलं आंदोलन सुरूच राहील असं शेट्टी यांनी स्पष्ट केलं. यावेळी त्यांच्यासोबत खासदार प्रणिती शिंदे, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, अजित पवार, शशिकांत खोत, राजाराम देसाई यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते.